हॅलो, हाय, नमस्कार and welcome back to my channel Mostly Fascinating. तर उद्या महाशिवरात्री आहे आणि आज महाशिवरात्री विशेष भागात आपण शंभू महादेवाला प्रिय असणारा काळा धोत्रा, काळ्या धोत्र्याच्या फुलाबद्दल आणि त्याच्या झाडाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे की महादेवाला हा काळ्या धोत्र्याचं फूल वाहिलं जातं. अनेक वेगवेगळी फुलं वाहिली जातात महादेवाला, त्यासोबतच धोत्र्याच्या फुल महादेवाला वाहण्याचं देखील विशेष महत्त्व आहे. शिवरात्रीला, हरितालिकेला धोत्र्याचं फूल हे महादेवाला वाहिलं जातं. फूल आणि त्यासोबतच धोत्र्याचं जे हे फळ येतं, हे फळ देखील महादेवाला वाहिलं जातं. हे बघू शकता तुम्ही. आता हे ह्या काळ्या धोत्र्याचे फळ आहे. हे आणखीन थोडं मोठं होणार आहे, पण याचे काटे जे आहे ते असे एकदम टोकदार नाहीत. आपला पांढरा धोत्रा जो असतो त्याचे काटे असे टोकदार असल्यासारखे वाटतात आपल्याला. तर तुम्ही तर बघू शकता, खरं म्हणजे याला काळा धोत्रा म्हणतात, पण याचे फुलं जे आहेत ॲक्च्युली असं काळसर जांभळ्या रंगाचं फुल दिसतं बाहेरून आणि मधून त्याच्या असा पांढरा रंग असतो. आता हे दुपारची वेळ आहे त्यामुळे थोडंसं सुकल्यासारखं झालंय फुल, पण सकाळी असं हे मोठं एवढं फुल असतं फुललेलं. तर 3-4 वाजताची वेळ आहे त्यामुळे हे फुल सुकलेलं आहे. आता ही बघा, ही कळी आहे आणि ही कळी सकाळी, उद्या सकाळी उमलेल. आता ही छोटी कळी इथे आहे, ती एक छोटी कळी, एक मोठी कळी आहे. आपल्याला पांढरा धोत्रा कुठेही आलेला दिसतो, पण हा काळा धोत्रा जो आहे हा आवर्जून लावावाच लागतो. तर हे झाड लावायचं कसं, अतिशय सोपी पद्धत आहे हे झाड लावण्याची. हे जे आहे हे याचं फळ हे दिसते तुम्हाला. हे फूल आल्यानंतर, धोत्र्याला फूल येऊन गेल्यानंतर त्याच्याजवळ देठाला इथे एक असं हे फळ येतं आणि हे फळ वाळलं की हे फळ वाळल्यानंतर ते आपण मातीत रुजवलं की त्याच्यापासून बरेच धोत्र्याचे झाड तयार होतात, छोटे छोटे रोप तयार होतात. तुम्ही ते इथे बघू शकता, मला दाखवते. हे नवीन लावलेलं धोत्र्याचं झाड आहे. याला लावून जवळपास आता महिना झाले. असंच खाली बी टोबलं होतं आणि त्याच्यापासून हे नवीन रोप तयार झालेलं आहे.
तर हे इतकं रोप असतं आणि याच्यापासून तुम्ही आता इथं बघू शकता हे किती मोठं झाड आहे. आणि आणखीन हे याच्यापेक्षाही जास्त वाढतं. हे मध्ये याचा खूप मोठं झालं म्हणून याचा फटा मोडलाय, तुम्ही इथं बघू शकता. पण हे खूप मोठं झाड होतं, त्याचं बुंधा किती मोठं झालं हे तुम्ही पाहू शकता. आणि हे जे सगळ्या फांद्या आहेत ह्या नवीन आता फांद्या आलेल्या आहेत त्याला. इथे कळी बघू शकता, त्याचा रंग किती सुंदर दिसतोय, जांभळा एकदम गडद जांभळा दिसतो. आणि ते फुल फुलण्याच्या अगोदर एकदम चक्रासारखं दिसतं. तर हे काळ्या धोत्र्याचं जे झाड आहे हे लावणं पण सोपं आहे आणि त्यासोबतच याची काळजी घेणं पण अगदी सोपं आहे. याला काळजी घेण्यासाठी काही नाही, फक्त नियमित पाणी घालत राहणे एवढंच याची काही काळजी घ्यावी लागते. कुंडीमध्ये शक्यतो हे झाड व्यवस्थित वाढणार नाही, कारण की ह्याला हे आता तुम्ही बघू शकता हे काही रोप नाही, हे एकदम झाड आहे मोठं, त्यामुळे याला एवढी जागा लागणारच. त्यामुळे जमिनीत जर झाड लावलं हे तरच ते छान येईल. आणि ह्याला खूप भरपूर फुलं येतात. आता तुम्ही पाहू शकता इथं किती मोठ्या कळ्या लागलेल्या आहेत, भरपूर कळ्या लागलेल्या आहेत त्याला. आणि हे आता उद्या महाशिवरात्री दिवशी फुलणार आहेत. असे मोठे मोठे पानं आणि त्याला वर मोठे मोठे फुलं लागतात. आता तुम्हाला दाखवायला मी सकाळी फुलं तोडलेत, नंतर कळ्या बघू शकतात. ती थोडीशी उमलत आहे कळी. इथे जे फूल आहे हे जरा आता सुकत आले. आज सकाळी एकच फुल तोडायचं राहिलं होतं आणि सुकत आले म्हणून, पण हे खूप मोठं दिसतं फुल, पिंडीवर राहायला छान दिसतं. आणि शिवरात्रीला, हरितालिकेला, धोत्राच्या आणि एरवी देखील सोमवारी वगैरे देखील महादेवाला अतिशय प्रिय असणाऱ्या फुलांपैकी हे काळ्या धोत्र्याचं फुल एक आहे. त्यामुळे तुमच्या घरी जर जागा असेल अंगणात वगैरे, घराच्या समोर, घराच्या मागे, तर तुम्ही हे एक असं नक्कीच एक काळ्या धोत्र्याचं झाड लावू शकता. काही नाही, फक्त हे जे बी आहे कुठेही तुम्हाला झाड दिसलं आणि त्याला हे अशा बिया आलेल्या असल्या, तर इथं आणखीन ह्या कोवळ्याच बिया आहेत. या वाळलेली बी जर तुम्हाला दिसली ही तर तुम्ही ती फक्त काही नाही घेऊन यायची आणि घरी मातीत लावायची. झालं, तुम्हाला नवीन झाड त्यापासून तयार होईल आणि रोप आल्यापासून 4 ते 5 महिन्यामध्ये त्याला फुलं यायला चालू होतात. इथं आणखीन एक फुल आहे, पण हे खूप छोटं आहे बघा, याला ऊन मिळालं नाही, याला भरपूर ऊन लागतं. हे डिफेक्टिव्ह पीस कसा तयार झालाय बघा. एक मिनिट.
इथे एक आहे जरा मोठं झालेलं फळ, हे जरा मोठं झालंय आणखी हे आता हळूहळू वाळेल आणि नंतर मग आपण हे बी म्हणून लावू शकतो. इथे एक फुलं आहेत, इथे बघू शकतो तुम्ही, याला ऊन मिळालं नाही भरपूर. या झाडाला भरपूर प्रमाणात सूर्यप्रकाश लागतो. जेवढा जास्त सूर्यप्रकाश येईल तेवढं जास्त झाडाची वाढ छान होणार आहे, कारण याचे भरपूर पानं असतात त्याला आणि झाड असं मोठं होतं. हे काही आपल्या कुंडीतल्या रोपा एवढं झाड राहणार नाही, भरपूर झाडाची वाढ होते आणि जेवढं झाड मोठं होईल तेवढं त्याला पाणी आणि सूर्यप्रकाश जास्त लागतो आणि त्याला फुलं पण जास्त येतात मग. तर असं हे महादेवाला आवडणारं जांभळा धोत्र्याचं झाड आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच मी अशा नवीन नवीन झाडाबद्दल, फुलांबद्दल माहिती देणारे व्हिडिओ सतत घेऊन येत असते, त्यामुळं नोटिफिकेशन बटन ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जेव्हा नवीन लाईव्ह व्हिडिओ किंवा नवीन एखादा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पडेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्याकडे जर हे झाड असेल तर कमेंट करून कळवा. Thank you so much. Har Har Mahadev.